भाऊजींना अजून पण बरं नाही. आता सकाळपासून अजून डोकं दुखायला लागलं म्हणते ते. मग असे लावलंय नवरत्न तेल ताय ना, अजून राहतंय का नाही कुणांटाव. झोपले ते भाऊजी, राहिलं का नाही डोकं?
हं. अजून थोडं कमी आलंय.
झेंडूबाम देऊ का लावायला?
द्यावं लागतं.
झेंडूबाम कुठं आहे बघून देते हिरवा लावायला. काय पोरं बी खेळून खेळून डब्या कुठं टाकते ते, कपाटाखाली जातंय, कुठं रॅक खाली, कुठं बेड खाली, घावत नाही. एकच एक तर घर आहे आपलं अपुरं, आधीच पुरत नाही काहीतरी. बरं नाही ते माणसाला डोक्याला टेन्शन येतं, एक नाही एक एक नाही. शेम माझ्यासारखं झाले भाऊजीला. पहिल्यांदा चक्कर येत होती, भाऊजी कसं डायरेक्ट अक्षरशः पडलं त्यावेळेस त्यांना चक्कर आलेली समजली. मला डोळ्याला अंधार येत होता, तिथल्या तिथं गरगरल्यासारखं होत होतं. मी गरगरल्यासारखं झालं का खाली बसत होती. नंतर ना काही चक्कर पडायचं काय भानगडच नाही की. भाऊजींना डायरेक्ट चक्कर आली. दोन दिवस त्यांना तिथं दवाखान्यात ठेवलं ना, आता घरी आणलं तर काल आणले घरी तर आज लगे डोकं राहिलं. काय करायचं डोक्याला तरी आता. डोकं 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 माझं पण तसंच चार पाच दिवस डोकं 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 झालं. तर माणूस कोणतरी मुद्दाम करतंय का? आता म्हणते ती काय जर मुद्दाम केलं म्या, केलं तर केलं. घरात एकतर दुखणं लागलं या, काय आपल्याला कोणाच्या शब्दाला शब्द द्यायचा नाही, बार घालायचा नाही, काय नाही. आणि नेमकं भाऊजीला टेन्शन आलंय का काय झालंय मला बी काय माहीत नाही. आणि आपण जास्त त्यांना टेन्शन देणं पण चुकीचं आहे, बरोबर आहे का नाही? बस तिकडं लांब त्यांचं आधी डोकं दुखतंय, अजून आवाजाने बोलून त्यांना. आता असं दुपारच्या बरेच आता अजून टिपकाय लागले या, कुठं तर कुठं तर कुठं तर कुठं तर टिपकाय लागले या. अजून ह्या पावसाचं वातावरण झालंय. कापडं धुवून ठेवले ती वाळू घातली नाही ती, ती वा टिपाक टिपकल म्हणूनच घातली नाही ती. म्हणलं आता एवढा एखादा सडा काय येऊन गेला का पुन्हा टाकावं ती वाळायला, कारण टिपकलं का पुन्हा नंतर न जर हे समजे धुतलेले पिळून आपण वाळू घालतो या, आणि थोडीफार हडकायची आणि ती अजून ओली व्हायची. काड काढून घाल घालून काड काढून घाल घालच होते कापडाला बी. म्हणून बसली आता. झाले ते जेवण बिवण. भाऊजीला तसंच जबरदस्तीनं डोकं दुखतंय तरी म्हणलं खावा थोडंसं, आणि उगा इथं येऊन बसलं ते. नवरत्न त्याला होतं एक दोन पुड्या घरात दुखतंय म्हणल्यावर तेवढा ताईनं चोळल्या त्या या. राहतंय का कसं अजून नवरत्न त्याला ना पडतं शक्यतो डोकं गार, पण अजून नाही राहिना म्हणजे अजून न्यावं लागणार, अजून राहिलं नाही म्हणतात नव्ह का. झेंडूबाम कुठं ह्या बेड खाली आहे का वरच्या घरात कपाटाखाली बघावं लागेल तेवढा. नाही पाहिजे काय करायचं, आपण आपल्या माणसाला झालं तर आपल्याला पण नंतर नव्हते ते. भले बाकीचे कोण काय का म्हणणार ते आपल्याला चुकीचं म्हणू वाईट म्हणू काय का म्हणणार ते, आपण एवढं टेन्शन घ्यायचं नाही. कारण आपण टेन्शन घेतलं का नंतर जास्त टेन्शन, पैसे बुरदून देतोय, कारण दुखणं येतंय नंतर ना दवाखान्यात पैसे जातात, बरोबर आहे का नाही? आता मला म्हणते ते दवाखान्याचं निमित्त करून ही गेली नवरा बायको हिंडत आणि नवऱ्याला काम पडलं. आता निमित्त करून आता भाऊजीला चक्कर आली, ते भाऊजीनं बी निमित्तच केलं का? हां, ती म्हणते ती का नाही, आपलं म्हणजे बाळ सोनं आणि लोकांचं म्हणजे कार्ट, तसं करायला लागलं. ते काय करायचं, किती बी आपण कानामागं टाकलं, किती बी काय केलं तर आपल्याला असं परकच धरते ती, लांबचंच धरते ती. एवढं होऊन करून सुद्धा आपण गुळमाट बोलायला जातो. भले माझ्याकडून दोन शब्द चुकते तर ते तर बोलते. किती बी आपण चांगलं वागलो, किती बी चांगलं धरलं समध्यांना, तरी शेवटी आपल्याला पाण्यात बघितल्यासारखंच करते ते. कुणाचं आपण एवढं घोडं मारले का मासं मारले का काय केले, कुणाचं कुत्रं मारले? आपल्याला माहिती आहे भले आपण चुकत नाही, पण तरी पण आपल्यावरच अन्याय होतोय आणि तरी आपल्यावरच शिरजोर करते ते. कुणाला भांडायचं नाही म्हणून ठरवलं, रागाव शांत कंट्रोल केला तरी ही सारखी असं काटं बोचल्यासारखी बोचवते ती. मग ती काटं कुठं बोचत नसतील का? आ मनाला कसं तरी वाटतंय ना आपल्या. किती बी काय जरी झालं तरी आपण एवढं त्यांच्यासाठी करतोय म्हणल्यानंतर आपल्याला थोडी तर काडी म्हणून तर किंमत पाहिजे, पाहिजे का नाही? पण आपल्याला किंमत कोण देत आहे? त्यांना वाटतं काय ती सगळी किंमत आपल्यालाच पाहिजे. तरी हां आपण दिली त्यांना थोडीफार किंमत, आपल्याला कोण देत नाही. ती म्हणते ती का नाही, ते ही चिरंडल्यासारखं पायाखाली आपल्याला चिरंडते ती मुंग्या चिरंडल्याने. आपली चुकी तीनदा तीनदा डोळ्यासमोर आणते ती, चुकी नसली तरी म्हणजे आमची चुकी आहे. हां म्हणते ह्यांनीच टेन्शन दिलं नवऱ्याला, ह्यांनीच काम लावलं. मी दवाखान्यात सलाईन लावून येत होती, पण मी घरी येऊन इथं काम करत होती. माझ्या जीवाला माहिती मी काय केलं आणि काय नाही. माझ्याबद्दल एवढं आखरीत बोलतीय. फुकाट नुसतं येरझऱ्या घालायला जात होती मी. माझ्या जीवाला काय काय होत होतं मला माहिती आहे. अजून सुद्धा माझा आवाज व्यवस्थित क्लिअर पहिल्यासारखा झाला नाही, घसा अजून आवळून आल्यासारखा आहे माझा. टॉनिकच्या बाटल्या पिते, भुकवाडीच्या खाते, काम करते. कशासाठी करते मी? हा मी का बाहेरच्यांना कोणाला नेऊन द्यायचे काय इथलं काम केलेलं? का बाहेरच्या लोकांनी घालते कोणाला काय? हा उगाचच बोलायचं कसं पण. किती बी ह्यांना जीव लावा, किती बी काय बी करा, शेवटी म्हणते ती का नाही, शेवटी आपलं ते आपलंच असतंय. एक वेळेस भाऊजीला माया येईन भावाची बायको म्हणून, पण हिचा कुठला दीर, कुठल्या दीराची बायको, जाऊ कुठली, त्यांचा रक्ताचा भाव आहे आणि त्या भावाची पण बायको आहे. जरा भाऊजीला जरा तरी किव येईल. जावंच काय मी सांगू शकत नाही.
किती बी माया लावा, किती बी तुप तुपात गोळा साखरेत गोळा, ते कडू कारलं कडू ती कडूच राहतं म्हणते ती का नाही, तसंच आहे. आपण काही एक शब्द जरी नाही त्यांना बोललं तर ती वाकडं दांडा करूनच उभा आहे ती आपल्या मोर. हा, दुसऱ्याच्या चुका दावायला, दुसऱ्याचं हे करायला, अपमान करायला. ह्यांनाच मान सन्मान आहे ना, आम्हाला नाही बी सन्मान. आमचा हर गोष्टीला अपमान करा की तुम्ही. किरकोळ कारणावरनं वाद घालती घरात, आटती फुकती, सगळ्यांसंग भांडती, आणि त्यावेळेस नाही टेन्शन येत. आम्हाला म्हणते उगं नाटकं करून जाते होती दवाखान्यात एरझाऱ्या घालायला, चांगलं चुंगलं खात होती हाटेलातनी म्हणती. हा, आणि घरी येऊन इथं उगाचच आम्ही औषधं गोळ्या खाऊन पुन्हा दोन घास खायचं वरण मी. अगं हाटेलात खाल्ल्यावर इथं कशाला रे काय मग पुन्हा कशाला खाल्लं असतं आम्ही. कस काहीतरी काहीतरी मनाला येईल ती बोलती का माणूस ऐकून घेतोय म्हणून. माणसाला काडीची किंमत नाही, घरात तुम्हीच किंमत देत नाही आम्हाला. कशी बी बोलते, उठका सूट उचलली जीभ लावली टाळ्याला, अशानं होत नसतं या. तुला निमित्त पाहिजे एक एक, कुठलं नाही कुठलं निमित्त पाहिजे. इतका दिवस आता ते दुसऱ्याला म्हणायचे घरावून इंग्रजाचं इमान गेले का, आणि तू काय काय वस्तू मागते त्यावेळेस इमान गेले का इंग्रजाचं घरावून ग होय? हा, स्वतः बोलल ती समजा चालतंय, आणि दुसऱ्याने काय करायला लागलं का ती चालत नाही. काम करते ती या बांधकाम बंद पाडलं, हसू आलं तुला, आणि त्याचं नाही तुझ्या नवऱ्याला टेन्शन आलं, बांधकाम अडवत होती, गौंडी हाकलून लावत होती तवा, आणि कशाचं आलं टेन्शन? ह्यांनी तुझ्या बायकोला घेऊन जा माहेरी म्हणलं म्हणून त्याचं टेन्शन आलं तुझ्या नवऱ्याला बी. मान्य आहे भाऊजी आजपर्यंत गेलं नाही तिकडं, पण भाऊजींना म्हणल्यानंतर भाऊजी स्वतःहून म्हणलं होतं, नीट ऐकतो, स्वतःहून भाऊजी म्हणलं होतं होय अरे जातो मी तू घेतं काम करून. भाऊ म्हणलेल्याचं टेन्शन आलं त्यांना म्हणते, आणि तो इतक्यान ते टेन्शन दिलेलं त्याचं टेन्शन येत नाही मी. हा, उगाचच काय बी बोलायचं उठका सुट, मनात येईल ती बोलायचं उगं फड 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 फड. मोरच्या माणसाला काय वाटेल ह्याचा विचार सुद्धा करायचा नाही. का दुसऱ्याला काय का वाटेना, आपल्याला आपल्याला जे पटतंय तीच आपण करणार आहे का नाही? तुला पटतंय ना ती, त्यामुळं तू करते. आमचा कशाला तुला विचार आहे तेव्हा, आम्ही इकडं कुठं का जाईना, आमचा विचार कोणाला पडलेला नाही.